नमस्कार, Ayurveda फॉर ऑलमध्ये मी डॉक्टर शीतल लोमटे आपले स्वागत करतीये. उन्हाळ्यामध्ये सूर्याच्या तीक्ष्णतेमुळे आपल्या शरीरातील स्निग्धता ही कमी होत असते आणि खूप जास्त उन्हामुळे आपल्या शरीरातील पाण्याची पातळी देखील कमी होत असते. तसेच घाम भरपूर येत असल्याकारणाने देखील आपल्या शरीरातील पाण्याची पातळी ही कमी होत असते. उन्हाळ्यामध्ये आपला आहार हा कसा असायला हवा, म्हणजे आपण काय खायला हवे, काय प्यायला हवे आणि कोणत्या गोष्टी करायला हव्या आवर्जून की ज्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपली तब्येत चांगली राहील. याविषयी आयुर्वेदामध्ये ग्रीष्म ऋतुचर्या म्हणून चरक संहितेमध्ये तसेच वाग्भट संहितेमध्ये देखील वर्णन केलेले आहे. त्यामध्ये उन्हाळ्यामध्ये आपण काय खायला हवे, काय प्यायला हवे, तसेच आपली दिनचर्या ही कशा प्रकारची असायला हवी याविषयी सविस्तर वर्णन आहे. तर आज आपण या ग्रीष्म ऋतुचर्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपली दिनचर्या ही कशी असावी, या दिनचर्येमध्ये आहाराविषयी देखील माहिती असणार आहे आणि आपण काय करायला हवे आणि काय टाळायला हवे याविषयी देखील सविस्तर वर्णन असणार आहे. त्यापूर्वी Ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. सर्वप्रथम बघूया की उन्हाळ्यामध्ये आपला आहार कसा असायला हवा, म्हणजे काय खायला हवे. उन्हाळ्यामध्ये आपली पचनक्रिया ही कमी झालेली असते, म्हणजे कोणत्याही प्रकारचे जड अन्न पचवायला आपले जे पाचक रस आहे हे काम करत नसतात, आपली पचनक्रिया ही कमी झालेली असते. त्यामुळे पचायला हलका आहारच आपण उन्हाळ्यामध्ये घ्यायला हवा. इतर ऋतूमध्ये आपण दर चार तासांनी तीन तासांनी असे आपण जेवत असतो, परंतु उन्हाळ्यामध्ये आपल्याला पेय पदार्थ जास्त घ्यायचे असतात, त्या कारणाने आपण सॉलिड फूड म्हणजे जेवण हे कमी प्रमाणात घेणार आहोत. कधी कधी आपण हे तीन वेळा न घेता दोनच वेळा घेता घ्यावे आणि इतर पेय पदार्थ आपण आपल्या दिनचर्येमध्ये वाढवावे. म्हणजे काय, तर उन्हाळ्यामध्ये आपला आहार हा वारंवार नसावा. अन्नपदार्थामध्ये गहू, ज्वारी, बाजरीऐवजी तांदळाचा जो वापर आहे हा अधिक प्रमाणात करण्यास सांगितलेले आहे. म्हणजे पोळी, भाकरी याऐवजी आपण भाताच्या प्रकारामध्ये जास्त अन्नपदार्थ घ्यायला हवे की जेणेकरून शरीरातील उष्णता ही वाढणार नाही. गहू आणि ज्वारीमध्ये कार्बोहायड्रेट जास्त प्रमाणात असतात, ते पचवायला शरीराला जास्त पचनशक्ती लागते, ती देखील कमी लागेल.
उन्हाळ्यामध्ये आंबट, खारट आणि तिखट पदार्थ हे जे आहे हे कमी खाण्यास सांगितलेले आहे. त्याऐवजी गोड, कडू आणि तुरट पदार्थांचं सेवन जास्त प्रमाणात करायला हवं. यामुळे आपल्या पचनशक्तीवर भार पडत नाही आणि अन्नपचन हे सुरळीतरित्या आणि लगेच होते. इतर ऋतूमध्ये गाईचे दूध पिण्यास सांगितलेले आहे, कारण गाईचे दूध हे पचायला हलके असे असते. परंतु उन्हाळ्यामध्ये म्हशीचे दूध आवर्जून पिण्यास सांगितलेले आहे, केवळ ग्रीष्म ऋतूमध्येच. आता ग्रीष्म ऋतू म्हणजे कोणता, तर एप्रिल मे हे जे आहेत हे उन्हाळ्याचे दिवस असतात, ग्रीष्म ऋतूचे दिवस असतात आणि या दिवसामध्येच केवळ आपण म्हशीचे दूध पिऊ शकतो. उन्हाळ्यामध्ये आपण पाणी हे भरपूर प्रमाणात प्यायला हवे. फ्रीजचे पाणी न पिता माठातील वाळा टाकलेले पाणी प्यावे. माठातील पाणी जे वाळा टाकलेले आहे याने तृप्तीची भावना आपल्याला निर्माण होते आणि आपली तहान भागल्या जाते. याऐवजी जर आपण फ्रीजचे पाणी पिले तर आपल्याला ते तात्पुरता थंड थंडावा हा जाणवतो, परंतु आपल्या शरीराची तहान ही भागल्या जात नाही, त्यामुळे थोड्या वेळात परत तहान आपल्याला लागते. उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी पिण्यास सांगितलेले आहे. तसेच बाहेर जाताना देखील आपल्याबरोबर पाणी हे ठेवावे. आता बघूया उन्हाळ्यामध्ये कोणते पेय पदार्थ जास्त घेण्यात यावे. उन्हाळ्यामध्ये ताक, कैरीचे पन्हे, निंबू सरबत यांचं सेवन आपण जास्त प्रमाणात करावे. तसेच नारळाचे पाणी, कोकम सरबत, फळांचे रस म्हणजे फ्रीजचे पाणी न टाकलेले फळांचे रस हे अधिक प्रमाणात घ्यावे, जेणेकरून आपल्या शरीराची जी पाण्याची गरज आहे ही आपली फुलफिल्ड होईल. उन्हाळ्यामध्ये भाज्या खाताना ह्या आपण फळभाज्या जास्त प्रमाणात घ्याव्या. शिमला मिरची, बटाटे यांचे सेवन कमी प्रमाणात घ्यावे. तसेच आहारामध्ये लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या यांचं सेवन टाळावे. तसेच उन्हाळ्यामध्ये कोणते पदार्थ हे उष्ण आहे जे आपल्या शरीरातील उष्णता वाढवतात याविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे, त्या त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. उष्णता वाढवणारे पदार्थ असं त्या व्हिडिओचं नाव आहे, ती तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघून घेऊ शकाल. आता बघूया की उन्हाळ्यामध्ये कशा प्रकारची आपली दिनचर्या असायला हवी, म्हणजे आवर्जून आपण काय टाळावे की ज्यामुळे आपले शरीर हे उन्हाळ्यामध्ये चांगले राहील. उन्हाळ्यामध्ये कॉटनचे किंवा खादीचे कपडे वापरावे. पॉलिस्टर, सिल्क अशा प्रकारचे कपडे कमी प्रमाणात वापरावे किंवा वापरूच नये. कॉटन आणि खादीच्या कपड्यांमधून उष्णता उष्णता बाहेर टाकण्यास सुरळीत जाते, परंतु जर आपण इतर जे पॉलिस्टर किंवा सिल्कचे प कपडे घातले तर शरीरातील उष्णता ही बाहेर पडणार नाही आणि त्यामुळे ती आतल्या आत कोंडून राहील.
आणि त्यामुळे व्यक्तीला त्रास हा होऊ शकतो. उन्हाळ्यामध्ये म्हणजे एप्रिल आणि मे महिन्यामध्ये थंड पाण्याने स्नान करण्यास सांगितलेले आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये इतर ऋतूमध्ये कोमट पाण्याचा स्नानासाठी वापर करण्यास सांगितलेला आहे, परंतु केवळ एप्रिल आणि मे मध्ये म्हणजे ग्रीष्म ऋतूमध्येच थंड पाण्याने तेही दोन वेळा स्नान करण्यास सांगितलेले आहे. असे केल्याने आपल्या शरीरातील अतिरिक्त उष्णता आहे ही बाहेर पडायला मदत होईल. आयुर्वेद शास्त्रामध्ये दिवसा झोपण्यास टाळायला सांगितलेले आहे. दिवसा कोणी झोपावे आणि त्यांनी किती वेळ झोपावे किंवा दिवसाची झोप आपण जास्त प्रमाणात घेतल्यास आपल्या शरीरावर काय परिणाम होतो याविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये दिवसा झोपण्यास मनाई केलेली आहे. केवळ ग्रीष्म ऋतू म्हणजे एप्रिल आणि मे महिन्यामध्येच दुपारी आपण झोपू शकतो असे चरक संहिता आणि वाग्भट संहितेमध्ये ग्रीष्म ऋतुचर्येमध्ये वर्णन केलेले आहे. त्यामुळे या ऋतूमध्ये म्हणजे मे आणि एप्रिल महिन्यामध्ये आपण दिवसा झोपू शकतो. दिवसा झोप काढल्याने किंवा रात्रीची देखील पूर्ण झोप घेतल्याने शरीरातील उष्णता बाहेर पडत असते, त्यामुळे या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात झोप घ्यावी. आता बघूया की व्यायामाच्या विषयी आयुर्वेद शास्त्रामध्ये काय सांगितलेले आहे. ग्रीष्म ऋतूमध्ये म्हणजेच उन्हाळ्यामध्ये म्हणजेच एप्रिल आणि मे महिन्यामध्ये आपली जेवढी शक्ती असते त्यापेक्षाही अर्ध्याच प्रमाणात व्यायाम करावा. जे कोणी व्यक्ती जिममध्ये जात असतील किंवा वॉकिंग करत असतील किंवा योगा, झुंबा अशा प्रकारचे जे व्यायाम करत असतील, हे जे काही व्यायाम आहे हे आपल्या शक्तीपेक्षा अर्धशक्तीच व्यायाम त्यांनी करावा. जास्त प्रमाणात जर व्यायाम केला तर आपल्या शरीरासाठी ते बाधाकर ठरू शकते. दुसरी गोष्ट अजून एक महत्त्वाची आहे जी उन्हाळ्यामध्ये पाळायला हवी. आपला मेंदू हा सतत कार्यरत असतो, त्यामुळे आपल्या डोक्याचे तापमान हे इतर शरीरातील अंगापेक्षा जास्त असते आणि ज्या वेळेला आपण बाहेर पडतो त्यावेळेला देखील हे मेंदूचे तापमान हे जास्तच असते आणि बाहेरचे तापमान देखील जास्त असल्या कारणाने जर डोक्यावर ऊन डायरेक्टली पडले तर मेंदू हा जास्त गरम होतो. शरीरातील तापमान नियंत्रण करण्याचे केंद्र देखील आपल्या मेंदूमध्ये आहे आणि ज्या वेळेला आपण उन्हामध्ये जातो त्यावेळेला हे तापमान नियंत्रण केंद्र थोडे विस्कळीत होऊ शकते आणि हे जर तापमान नियंत्रण विस्कळीत झाले तर आपल्या शरीरामध्ये देखील तापमान हे वाढू शकते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये बाहेर पडताना डोक्याला पांढरा कॉटनचा रुमाल किंवा पांढरी टोपी घालूनच आपण जावे, जेणेकरून डोक्याचे तापमान हे जास्त वाढणार नाही आणि आपल्या शरीराचे तापमान देखील नियंत्रित राहील आणि आपल्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होणार नाही याकडे देखील आपले आवर्जून लक्ष असावे.
वारंवार काहीतरी पेय पदार्थ जे शरीरासाठी आवश्यक आहेत अशा प्रकारचे घ्यावे, ज्यामध्ये लिंबू पाणी, कोकम सरबत, ताक किंवा फळांचे रस यांचा समावेश होतो. फळांमध्ये पपई, फणस हे उष्णता वाढवणारे असल्याकारणाने यांचा समावेश उन्हाळ्यामध्ये आपल्या आहारामध्ये करू नये. फळांमध्ये टरबूज, द्राक्षे, संत्रा, मोसंबी अशा प्रकारच्या फळांचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. तसेच सब्जा बीज यापासून बनवलेले देखील पेय पदार्थ आपण आपल्या आहारामध्ये घेऊ शकतो. शरीराला थंडावा देणाऱ्या पदार्थामध्ये गुलकंदाचा समावेश होतो. गुलकंद आणि दूध मिक्स करून देखील आपण या दिवसामध्ये घेतल्यास शरीरातील उष्णता कमी व्हायला मदत होते. तसेच काकडी, नारळ पाणी हे देखील वारंवार आपण घेऊ शकतो, ज्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता कमी व्हायला मदत होते. आहारामध्ये मसालेदार तिखट पदार्थ हे टाळावे. मसालेदार तिखट पदार्थ आहारामध्ये घेतल्यास शरीरातील उष्णताही वाढते आणि आपल्याला उष्णतेचा त्रास हा होऊ शकतो. तसेच नॉनव्हेज, अंडे, मासे यांचा समावेश आपल्या आहारामध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये करू नये. आंबवलेले पदार्थ म्हणजे इडली, डोसा, उत्तप्पा, जिलेबी, ढोकळा हे जे आंबवून पदार्थ केले असतात त्यामुळे शरीरातील उष्णताही वाढत असते. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे पदार्थ खाण्याचे टाळावे. तर अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये आपण काय खायला हवे, काय टाळायला हवे आणि आपली दिनचर्या ही कशी असायला हवी थोडक्यात आपण बघितले. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा आणि आपले काही प्रश्न असतील तेही मला कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. आपल्याला ऑनलाईन कन्सल्ट करायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमधील माहितीवरून माझ्याशी कन्सल्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.